किती उंच डोंगर आहेत बघा. आणि डोंगरातनं सुद्धा पायवाट आहे हा. एवढं उंच डोंगर आहेत आणि डोंगराच्या खाली हे गुरांचा वाडा आहे आणि वाड्याच्या बाजूला ही ही पायवाट आहे आणि बाजूलाच कौलारू घर आहे. त्याच्या शेजारी हे बघा विहीर पण आहे. हे बघा, एकदम मस्त पाणी, गोड थंडगार, फ्रीजसारखं. माकड तर एवढे आलेत ना, विहिरीवर बसले होते, तर जशी मी जवळ आली तशी गेले लगेच. ही गावची घरं बघा, आईस पाईस जागा, अंगण किती मोठे मोठे आहेत बघा. शेजारी पायवाट आहे. कोकणातली पूर्वीजनांनी बांधलेली ही घरं बघा, किती पण वर्ष असू दे, काहीसुद्धा त्यांना होणार नाही. आणि मुंबईमध्ये पाच दहा वर्ष झालं की घर निघालं रिपेरिंगला. हे बघा, पाण्याची चूल पेटली आहे, पाणी ठेवलं आहे वाटते चुलीवर, म्हणून धूर निघतोय बघा. ही गावची ओळख असते है ना. ही लाकडाची खोप आहे, हे पण बाजूला कौलारू घर आहे. काय सुंदर निसर्ग हो खरंच. इथून त्या इथपर्यंत बघा किती उंच आहेत आणि किती उंचावरती हे झाडं आहेत बघा. ते म्हणजे ते वर डोंगर आहे आणि या डोंगराच्या खाली हे घर आहे. माझं पण तसंच आहे. माझं तर एक बाजूला डोंगर आहे आणि एक बाजूला पर्याय आहे, तुम्हाला माहीतच असेल. ही सगळी फुलझाडं आहेत. हे बघा, माहिती आहे हे कशाचं झाड आहे? जे स्टार फल असतं ना, ते हिरवं येतं स्टार फल, त्याचं झाड आहे. मुंबईला काय माहिती का, म्युन्सिपाल्टीच्या जे शाळा असतात तिथे मी जेव्हा शाळेत जायची तेव्हा ना शाळेच्या बाहेर एक माणूस आहे ना, मोठ्या ताटामध्ये चिंचा, आवले असे स्टार फल, कच्च्या कैऱ्या असे ना कापून त्याच्यावर मीठ घालून दहा दहा पैशाला द्यायचे. खरंच बालपण आठवलं. आता तो आनंद कुठे हो. आता सर्व पिझ्झा, वडापाव, कटलेस हे सर्व, आता समोसा. पहिल्याचा जमाना नाही, पूर्वीचा काय जमाना होता. हे बघा, हे खेळण्यासाठी लहान मुलांनी हे लुगडं बांधलंय झाडाला. हे बघा, आणि काय केलं माहिती आहे, झोली केली. आपण कसं लहानपणी, म्हणजे मी तरी असं केलेलं आहे लहानपणी, आमच्या दरवाजामध्ये पिंपळाचं झाड होतं, त्याच्यामध्ये पण आम्ही ना असंच ना आईचं लुगडं बांधून साडी त्याच्यामध्ये आम्ही झोपाला करायचो. खरंच दिवस आठवले मला. तुम्हाला पण आठवले का बालपणाचे दिवस? छान वाटतात की नाही? ओ भी क्या दिन थे.
मिरच्यांची आता लाईन चालू आहे, पूर्ण रांगेमध्ये मिरच्याच मिरच्या. हे आहे धोत्र्याचं झाड. हे बघा, आता याला ही कळी आली, ही उद्या फुलेल. ही कली जर आली ना, याला दोन चार दिवस लागतात फुलायला. बघा, ही लाकडाची खोप आहे. गॅस जरी असला घरामध्ये तरी लाकडाची खोप ही भरलेलीच हवी. चुलीच्या जेवणाची चवच निराली आहे हो. भेंडे बघा किती मोठे मोठे झालेत, है ना. हे एक झोरा फुलाचं झाड आहे आणि त्याच्यावरती ना ही ही कारल्याची वेल आलेली आहे. त्याला बघा छोटंसं कारलं पण आलंय. मी एवढ्या उंचावरती उभी आहे आणि बघा इकडे दगडाचं पायट्याण्यासारखं केलेलं आहे उतरण्यासाठी. हा खाली पर्याय आहे बघा. आणि ही कौलारू घरं पर्याच्या त्या साईडला. बघा काय सुंदर निसर्ग. आजारी माणूसाला की त्याला डॉक्टरची गरज नाही. ही शुद्ध हवा आणि चुलीवरचं जेवण आणि हे वाहतं पाणी विहिरीतलं, एक नंबर. माणूस बरा झालाच पाहिजे. ही कोणती फुलं आहेत माहिती नाही. हे बघा, मला सुद्धा माहिती नाही कोणती फुलं आहेत ती, पण हे बघा अशी टमाटरसारखी येतात. आणि या झाडाला काटे बघा किती आहेत, खूप काटे आहेत आणि खूप फुलं आलेत. हे बघा, हे फुलाचं झाड आणि ते फूल कसं आलंय ते बघा, केवढा मोठा एकच गुच्छाच्या गुच्छा आहे बघा. देवाची काय लीला आहे, एवढ्या जातीचे त्यांनी फूल बनवलेत ना, फुल झाड. मिरच्या बघा, या पांढऱ्या मिरच्या आहेत, मरत नाहीत ह्या मिरच्या आणि अशा उभ्या राहतात आणि एवढ्याच राहतात, ह्या मोठ्या सुद्धा होत नाही, उभ्याच राहतात. पोपईचं झाड बघा आणि काय पोपया धरल्यात त्याच्यावर खचाखच. हे बाजूला दुसरं पण आहे, हे बघा, है ना. मुंबईला हे सगळं विकत घ्या, इथे काय नाही. कोण आलं ग मला दोन पपई दे ना, हा जा बाबा घे काढून, असंच म्हणतात बिंदास का. कोकणातले लोक काय टेन्शन घेत नाहीत. मागितलं कोणी, हा बाबा जा काढून घेऊन जा. दिलदार कोकणातली माणसं. शेजारीच कौलारू घर आहे आमचं, इथे आमचं कुलदेवता आहे. इथे पण आमचे देव आहेत. आज इथे आमच्या इथे माझे सासू सासऱ्यांची तीथ आहे, म्हणूनसाठी मी इथे आली आहे. माझ्या व्हिडिओवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा आणि माझे व्हिडिओ शेअरसुद्धा करा. Bye bye.